नमस्कार, मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, तर त्यासाठी सगळ्यात आधी माझं अभिनंदन आहे, कारण बरेच दिवस लागले हा पल्ला पार पार करायला, आपल्याला चार वर्ष लागले, जवळपास चार वर्षांचा हा प्रवास आहे. खूप thank you तुम्हाला की तुम्ही ते लाल सबस्क्राईब बटन दाबले, तर तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. इतके दिवस वाट बघत होते एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होण्याची, आणि तेव्हा मला सगळं जमत होतं, कंटेंट शूट करायला जमत होतं, माझ्याकडे सगळी अवेलेबिलिटी होती, सोर्सेस होते, पण तेव्हा ते झालं नाही. आणि अचानक आत्ता जेव्हा आता सगळ्यांना माहिती आहे की मी दुसऱ्या गावाला शिफ्ट झालेली आहे पुढच्या शिक्षणासाठी, तर आता माझ्याकडे इथे सामान नाही आहे, माझे कपडे नाही आहेत, साड्या नाही आहेत, आणि इथे मला शूट करायलाही जमत नाही आहे. मी गणपतीच्या सुट्ट्यांमध्ये घरी गेले होते, तर तेव्हा मी तो नऊवारीचा व्हिडिओ शूट करून अपलोड केला होता. तर तो व्हिडिओ अचानक व्हायरल झाला, एकवीस लाख व्ह्यूज त्याला आले रात एका रात्रीतून. म्हणजे आधी त्याला एवढे व्ह्यूज गेले नव्हते, एक हजार व्ह्यूज गेले होते, तर मला वाटलं मोर दॅन सफिशियंट, म्हणजे माझ्या कुठल्याही शॉर्टला एक हजार व्ह्यूज गेले की मला वाटतं की येस ठीक आहे, म्हणजे वर्थ आहेत, एफर्ट्स वर्थ आहेत असं मला वाटायचं आधी. पण तो मी सकाळी उठले तर रात्रीतून त्याला एकदमच चौऱ्याऐंशी हजार व्ह्यूज दिसले. सो म्हणजे तीही खूप मोठी गोष्ट होती, कारण एक दहा हजारच्या वर आपल्या व्हिडिओजला कधी व्ह्यूज गेले नव्हते, आणि अचानक चौऱ्याऐंशी हजारची लीप म्हणजे खूपच ते माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्याला एक लाख व्ह्यूज गेले, आणि लगेच परत दोन दिवसानंतर त्याला दहा लाख व्ह्यूज गेले. So it is one million, आणि आता तो टू मिलियन आहे. तर एकवीस लाख व्ह्यूज त्या व्हिडिओला गेलेले आहेत. तर याच्या आधीसुद्धा मी नऊवारीचा व्हिडिओ एक अपलोड केला होता मागच्या गणपतीमध्ये, तिथे मी पण तो फुल व्हिडिओ होता, देईल आसपास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर खाली नक्कीच तो बघून बघितला नसेल तर तोही बघू शकता तुम्ही, जुना आहे तो. आणि आता नेमकं म्हणजे लोक माझ्या चॅनलवर बघायला येत आहेत तर मला व्हिडिओ शूट करता येत नाही, असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता मी थोडक्यात माझं रुटीन सांगते. मी सकाळी कॉलेजला जाते दहा वाजता, त्याच्यानंतर मी पाच वाजता सहा वाजता कॉलेजमधून वापस येते. सो मी दहा ते पाच सहापर्यंतचा पूर्ण वेळ मी कॉलेजमध्ये आहे. सॅटर्डे संडे आम्हाला सुट्टी असते, पण सध्या कॉलेजमध्ये एक प्रोग्राम चालू आहे, न्यूट्रिशन मंथ चालू आहे सप्टेंबर, तर फूड टेक्नॉलॉजीचं कॉलेज असल्यामुळे न्यूट्रिशन वीक आम्ही सेलिब्रेट करतो. तर तो सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही बरेचसे कामं करतोय, त्याच्यामुळे आम्हाला खूप लेट होते कॉलेजमधून घरी यायला, साडेसहा सात वाजता आहे. फ्रेश होऊन थोडा मोबाईल स्क्रोल, ऑफकोर्स मला दोन चार शॉर्ट्स मी स्क्रोल केल्याशिवाय मला झोप येते. जेवून झोपणे हे एवढंच आम्हाला उरतंय ना, अभ्यास आहे ना, ना व्हिडिओज आहेत ना एडिटिंग आहे ना, माझ्याकडे काही काम नाही आहे, म्हणजे मला काही काम करायला वेळच नाही आहे. म्हणून मी आत्ता आज संडे आहे आणि आज मला वेळ भेटला आहे अखेर व्हिडिओ शूट करायला, तर मी थोडेफार चांगले कपडे म्हणजे बऱ्या कपड्यांमध्ये समोर येऊन बसली, आणि जास्त काही मेकअपही मी केलेला नाही, कारण माझ्याकडे इथे सामानच नाही, सगळं घरी आहे. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता तर मी माझ्या मैत्रिणीच्या दोन वह्या लावल्या चक्क. तर ठीक आहे, असा काहीतरी जुगाडू सेटअप करून मी बसले. आणि आमच्या आम्ही जिथे राहते तिथे जास्त लाईट येत नाही, सो मी दोन लाईट लावले आता तोंडावरती माझ्या, तरीही मी एवढीच विजिबल आहे. उद्यापासून नवरात्री सुरू होती, तर आपल्याला माहिती आहे की आता दोन वर्ष झाले आपल्या चॅनलची प्रथा आहे की नऊ दिवस नऊ व्हिडिओ मी टाकतेच टाकते. आणि आज संडे आहे, मला तशी खूप काम आहे. न्यूट्रिशन मंथचं माहिती आहे प्रोग्राम चालू आहे, तर त्याच्यासाठी आम्ही स्किट बसवतो, एक छोटंसं नाट नाटक बसवतो आहे. तर ते मी लिहिलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आठ दहा दिवस गेले ते लिहिण्यामध्ये, लिखाणकाम करण्यामध्ये. नाव आता आम्ही परफॉर्म पण करतोय, तर त्याच्या प्रॅक्टिससाठी पण खूप वेळ जातोय. आणि त्याच्यानंतर असेच बरेचसे छोटे छोटे कामं आहेत. एक मॉडेलसुद्धा बनवायचे, बाय the way ते माझं झालेलं नाही आहे. तर म्हटलं हे सगळं कामं होत राहतील, पण एक व्हिडिओ आधी अपलोड करून टाकूयात आपण. तर आता नवरात्री येते, तर ना काही थीम असेल ना तर मला प्लीज सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये, आजच्या आज सजेस्ट करा, कारण मला आजच शूट करावं लागेल एखादा तरी व्हिडिओ. तर नवरात्रीसाठी काय तुम्हाला बघायला आवडेल किंवा मी काय नऊ व्हिडिओज असे कुठले अपलोड करू शॉर्ट्समध्ये, ते मला तुम्ही बरेच असे कामं मला एकदमच आलेले आहेत. सो हे सगळे कामं मला करायचेच आहेत. आणि कॉलेजमध्ये पण असं सगळे प्रोग्राम होते ना, त्याचा मला खूप म्हणजे ते खूप मजा येते मला त्याच्या. तर मला अभ्यास करायचा आहे पण तो करता येत नाही, नाही तर अभ्यास करतानाही मला मजा आली असती. बट त्याला मा मला मॉडेल बनवणं हे सगळ्यात प्रथम काम आहे. त्याच्या आधी काम होतं माझ्याकडे की यूट्यूबवर एक व्हिडिओ टाकणं, कारण हजार सबस्क्राईब पन्नास सबस्क्रायबर झाले होते तेव्हा मी थँक्यूचा व्हिडिओ अपलोड केला होता. पण जेव्हा खरंच आता हजार सबस्क्रायबर झालेत तेव्हा मी व्हिडिओज अपलोड केला नाही, कारण माझ्याकडे वेळ नाही आहे. <laughs> तर असं वाटतंय जसं काही कोणती कलेक्टरच लागून गेलेली की माझ्याकडे वेळच नाही. पण खरंच कसं आहे, शूट करायलासाठी ना एक माइंडसेट लागतो तसा की आपल्याला वाटलं पाहिजे शूट करायला बसावं असं. तर ठीक आहे, पटकन मी हा व्हिडिओ आता एडिट करते ना, आजच्या आज अपलोड करते, कारण आता सध्या मी थोडी फ्री आहे. नवरात्रीसाठी थीम आठवत असेल तर ती प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद, खूप खूप thank you की तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.